रायगड जिल्ह्यात रेवस ते बहिरीचा पाडा या पट्ट्यात गेली अनेक वर्ष खारबंदिस्तीची कामं झालेली नाहीत. परिणामी इथली शेतजमीन नापीक झाली असून ग्रामस्थांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट होत चालला आहे. अलिबागमध्ये बहिरीचा पाडा, बंगला बंदर ते रेवस दरम्यानची 15 ते 20 गावं खारेपाट विभागात येतात. या भागामधल्या शेकडो एकर जमिनीवर पूर्वी मोठ्या प्रमाणावर भात शेती केली जायची. तेव्हा पीकही चांगलं येत असल्यानं गावकरी संपन्न होते. मात्र गेल्या 30 एक वर्षात इथं खारबंदिस्तीची कामं न झाल्यामुळे शेतजमिनीवर खारफुटीची जंगलं तयार झाली आहेत आणि या नापीक जमिनीत कोणतंच पीक घेता येत नसल्यामुळे ग्रामस्थांवर उपासमारीची वेळ आली आहे.
ज्या भाताच्या कोठारामध्ये भाताच्या राशी व्हायच्या, त्याच शेतकऱ्यांना आज रेशनच्या तांदळांवर आणि धान्यावर उपजीविका चालवावी लागते. तर अशा या परिस्थितीत शासनाने आता शेती तर पाण्याखाली गेलेली आहे, काहीतरी उपक्रम राबवून काहीतरी इंडस्ट्री आणावी, शासनाने दखल घेऊन या भागाचा काहीतरी विकास करावा.
मच्छीची अशी तर आता मच्छीलाच गेलो होतो त्या बाजूला होडी घेऊन, तो आता चार पैसे मिळतील संध्याकाळी, तो त्याचा काय सामान सुमान हाणू, तो पोरांना खायला, अशी आमची परिस्थिती करून ठेवली या लोकांनी.
या जमिनीवर एखादा विकास प्रकल्प येण्याची वाट इथले तरुण पाहत आहेत, जेणेकरून किमान रोजगाराचा प्रश्न तरी सुटू शकेल.
एखादा चांगला प्रोजेक्ट, आज विमानतळाचा प्रोजेक्ट या लोकांनी इथनं घालवला, इथं विमानतळ आला तरी आम्हाला आनंद आहे, काही दुःख नाही. विमानतळ येऊ दे किंवा कुठला प्रोजेक्ट येऊ दे, जेणेकरून इथल्या लोकांना मोलमजुरी भेटेल, काही कामधंदे भेटतील, उपासमारीची वेळ संपून जाईल.
बहिरीचा पाडा आणि गणेशपट्टी या भागातल्या गावांना आजही भरतीचा फटका बसतो. तसं गणेशपट्टीचं पुनर्वसन झालं आहे, मात्र व्यवसायाकरता इथं वसलेल्या कुटुंबांना अनेक हाल अपेष्टांचा सामना करावा लागत आहे.
आमच्या गावात समुद्राचं पाणी येतंय, ते सगळी हातून पांघरुणं ओली होतात, पोराबाळांचे बसणे उठण्याचे वांदे होतात. आता शेती बाती काही पिकत नाही, आज 20 वर्ष झाली. याच्या पश्चात आता तुम्ही काहीतरी याचा प्रयत्न करा आम्हाला जगण्याचा.
अलिबागचा समुद्र किनारा हा खरं तर पर्यटनाचा विषय. ही झाली नाण्याची एक बाजू आणि दुसरीकडे वर्षोनवर्ष दुर्लक्षित राहिलेल्या इथल्या खारेपाट भागातली ही काही गावं जी अजूनही मूलभूत दैनंदिन गरजा भागवण्यासाठी विकासाच्या प्रतीक्षेत आहेत, येणाऱ्या नव्या वर्षामध्ये बदलाची आस बाळगून.